नम्र झाला भूता तेणे कोंदिले अनंता. नम्र म्हणजे कशासारखा? म्हणले लोण्यासारखा. मृत सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. पण आमच्या पाठीमागा अहंकारच लागला. आम्ही म्हटलं काहीतरी आपण काहीतरी झालो. ज्ञान असावं पण ज्ञानाचा गर्व नसावा. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानी होते पण ज्ञानाचा गर्व नव्हता. चांगदेव ज्ञानी होते पण ज्ञानाचा गर्व होता. आपले म्हणायची त्या ठिकाणी आपण म्हणू सुद्धा शकत नाही, परंतु संत महात्म्याने सांगलं. विठाला विठाला हो, म्हणून माणसाकडं ज्ञान असावं पण ज्ञानाचा गर्व नसावा. अहंकार करू नये. सर्व इंद्रियाने भगवंताचं चिंतन करावं. चिंतन नाही केलं तर म्हणले पुढच्या जन्मामध्ये माणसं म्हणजे पुढचा जन्म काय माहित महाराज, कसा काही विश्वास ठेवा, ज्याला जन्म मान्य नाही पुढचा तर ते काय मानणार आहे. पण सर्व संत महात्म्याने याला पुरावे दिले आहेत, प्रत्येकाला पुरावा आहे. जन्म ही आपल्या पापा पुण्यावर अवलंबून आहे, कर्मावर अवलंबून आहे आणि त्या कर्माचंच फळ म्हणून आपला भोगायला यावं लागते, है की नाही? पाप पुण्य करून जन्म आहे तो प्राण देवावर हानी केली तेव्हा आगा कर्मे जीवरावे, सुख दुःख भोगावे, त्या भोगावे यावे ध्याय, आहे की नाही? हे सुख दुःखाचं जे भोग आहे ते या भोगण्यासाठी या मानव शरीराला यावं लागते. म्हणून या मानव शरीरा आल्यावर विचार करावा लागते, संत संगतीमध्ये राहावं लागते, भगवंताचं चिंतन करायचं. म्हणून संत महात्म्याने एवढं सांगायचं म्हणजे संत महात्म्याने आपल्याला असा मार्ग दाखवून दिला. याच्यात चिंतन करा म्हणजे संतांच्या संगतीमध्ये अभिमान करू नका. कीर्तनकारांना अभिमान करू नये, भजनीला अभिमान करू नये. अभिमान गर्व केला की संपलं, काही फायदा नाही. किती जरी गुण असेल तर गुणाचा जर म्हणले गर्व आला तर संपलं काम. आणि गुणामध्येच लोकांना मान देत, गुणाच्या व्यतिरिक्त कोणी मान देत नाही. आमचे पांडुरंग विशारद झाले आहेत. रामबाबा काजळे त्यांचे शिष्य आहेत, ते विशारद झाले आहेत. आणि एवढा मोठा विशारद माणूस सकाळी काकड्याला 3:30 वाजता उठतो, 4 वाजता माझ्यावर उठतो. स्तुती म्हणून नाही, मी हे सांगतो, गुण असावा पण गुणाचं त्या ठिकाणी गर्व नसावा. म्हणून गर्वही करू नये, गर्व केल्याने काही फायदा होत नाही.
तनु मन जीव चरणासी लागावे, तनु मन जीव चरणासी लागावे, जन्माची लागावे. गर्वता करायला.